ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीचा राग मनामध्ये धरून आरोपींनी अक्षय काळे या तरुणाला शिवेगाळ करून हॉकी स्टिक, फायबरची काठी, लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील उमरे इथे 18 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. अक्षय भाऊसाहेब काळे या तरुणानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की उमरे गावामधील राजेंद्र नामदेव ढोकणे यांच्या विरुद्ध अक्षय काळे याचे वडील भाऊसाहेब काळे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती आणि या तक्रारीचा राग राजेंद्र नामदेव ढोकणे यांना आला होता. 18 एप्रिल रोजी सकाळी 9:30च्या सुमारास अक्षय काळे हा उमरे गावामधील बसस्थानक या ठिकाणी उभा होता. त्यावेळी आरोपी काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून आले आणि त्यांनी काहीही न बोलता अक्षय काळे या तरुणाला हॉकी स्टिक, फायबरची काठी, लाकडी दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच आकाश ढोकणे यानं अक्षय काळे याच्या खिशामधील मोबाईल आणि प्रवीण शिरसाट यानं पॅन्टच्या खिशामधील 10,500 रुपये काढून घेतलेत. तसेच भाऊसाहेब काळे यांना देखील आरोपींनी मारहाण केली आहे. अक्षय भाऊसाहेब काळे या तरुणाच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी प्रवीण शिरसाट तसेच सुनील अप्पासाहेब दुशिंग, राजेंद्र नामदेव ढोकणे, आकाश राजेंद्र ढोकणे, दीपक गोरक्षनाथ ढोकणे तसेच अक्षय सोडनर, साहेबराव चौधरी, जगन्नाथ चौधरी अशा 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.